ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
या रामलीलेसाठी परवानगी देण्यासंदर्भात भाजपने केलेल्या मागणीवर सुप्रिया सुळेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण ती देखील जाणून घेऊया.
आता मंदिराला अजून देखील परवानगी दिलेली नाही आहे, बारला दिली, मेट्रोला पर्यंत दिली आहे, हॉटेल्सला दिली, परंतु आता तरी Ram Leela या कार्यक्रम या उत्सवाला तरी परवानगी मिळावी अशी मागणी होतीये.
अनेक राज्यांमध्ये वेगळे वेगळे नियम कायदे आहेत. गोव्यामध्ये असेल किंवा अनेक राज्य महाराष्ट्रामध्ये जिथे काही ठिकाणी मंदिरं उघडली आहेत, काही नाही. त्याच्यामुळे प्रत्येक काय परिस्थिती आहे ते बघून प्रत्येक मुख्यमंत्री आपापले निर्णय घेतात आणि महाराष्ट्रात माननीय मुख्यमंत्र्यांचा एक विचार आहे आणि अतिशय तुम्ही बघताय चांगल्या पद्धतीने पहिल्यांदा कोविडचे नंबर्स खूप कमी येताना स्टेबलाइज हे सगळं होताना आता दिसतंय, त्यातून अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामुळे खरंच आज महाराष्ट्रात अडचणीतून चाललेलं असताना अर्थातच ज्या ज्या मागण्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचत असतात, ते सगळ्याचा आढावा घेऊन जो योग्य आणि तुमच्या आणि माझ्या नागरिकांच्या हिताचा तो निर्णय असेल तोच माननीय मुख्यमंत्री घेतील याच्यावर माझा विश्वास आहे.